नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठमोळ्या चॅनेलमध्ये. मित्रांनो, चाणक्य नीतीकडे आजही एक महान तत्त्वज्ञान सांगणारा ग्रंथ म्हणून पाहिले जाते, ज्यात सर्वच गोष्टीवर भाष्य केलेलं आहे. पण विशेषतः पती पत्नीच्या नात्यांबद्दल त्यात सांगितलेल्या गोष्टी आजही मानल्या जातात. गंमत म्हणजे त्या आजच्या जगातही पूर्ण नाही, पण काही प्रमाणात लागू होतात. चाणक्य नीतीनुसार पत्नीसोबतचे नाते हे अत्यंत महत्त्वाचे असते आणि त्यामध्ये विश्वास व पारदर्शकता असायला लागते. परंतु काही वेळा पतीला पत्नीच्या मनाचा शोध घ्यावा लागतो, तिच्या उद्दिष्टांचे आणि वागणुकीचे आकलन करावे लागते. याला कारण स्वतः पत्नी असते, कारण तिचा हेतू चांगला की वाईट हे कळत नाही. या लेखात आपण चाणक्य नीतीनुसार पत्नीचा हेतू चांगला असतो की वाईट ते शोधायचे कसे, त्यात काही मार्ग पाहणार आहोत. चाणक्य नीतीनुसार पत्नीची वागणूक तिच्या मनाचा शोध घेण्याचे एक महत्त्वाचे साधन आहे. पत्नीची वागणूक पतीसाठी आदर आणि प्रेम व्यक्त करणारी असायला हवी. ती पतीला सतत समर्पण देते का, त्यांच्या निर्णयामध्ये तिचा सहभाग असतो का, हे पाहणे महत्त्वाचे आहे. जर पत्नीची वागणूक सन्मानपूर्वक असेल आणि ती पतीच्या हिताचे विचार करत तर मन चांगले आहे. जर ती नेहमीच पतीला दुय्यम मानते, तिरस्कार करते किंवा त्याच्या इच्छा व आकांक्षांना तुच्छ मानते तर तिचे मन वाईट असू शकते. चाणक्य नीतीत निष्ठेचा अत्यंत महत्त्वाचा उल्लेख आहे. पत्नीने पतीच्या प्रती निष्ठावंत राहिलं पाहिजे. जी पतीच्या मागे प्रामाणिक असते का, त्यांच्या गोष्टी इतरांपासून लपवते का, हे पाहणे महत्त्वाचे आहे. जर पत्नी प्रामाणिक आणि निष्ठावंत असेल तर तिचे मन चांगले आहे. पतीच्या मागे ती इतरांशी वाईट वर्तन करते किंवा विश्वासघात करते तर ती दाखवते तितकी चांगली असेलच असे नाही. पत्नीची सहानुभूती तिचे मन कसे आहे हे ओळखण्यास मदत करू शकते. पत्नीला पतीच्या आनंदात आणि दुःखात सहभागी होणे महत्त्वाचे आहे. ती पतीच्या समस्यांना समजून घेते का, त्यांच्या भावनांना मान देते का, हे पाहणे आवश्यक आहे. जर पत्नी सहानुभूतीपूर्ण आणि मदत करणारी असेल तर तिचे मन चांगले आहे. जर ती पतीच्या समस्यांना दुर्लक्षित करते, त्यांच्या भावनांना तुच्छ मानते तर पतीला वाटते त्याप्रमाणे तिचे मन उत्तम असेलच असं नाही. चाणक्य नीतीनुसार पती पत्नीच्या नात्यात पारदर्शकता अत्यंत महत्त्वाची आहे. पत्नी ही पतीसाठी मोकळी आणि पारदर्शक असायला लागते. ती पतीसोबत तिचे विचार आणि योजना मोकळ्या मनाने मांडते का हे पाहणे आवश्यक आहे.
जर पत्नी पारदर्शक असेल आणि तिने पतीला तिच्या मनात येणाऱ्या विचारांबद्दल सर्व काही सांगितलं असेल तर तिचे मन चांगलं आहे. जर ती तिचे विचार आणि योजना लपवत असेल, पतीला गोंधळात ठेवत असेल तर कदाचित तिचे मन वाईट असू शकते. आर्थिक जबाबदारी ही पती पत्नीच्या नात्यात महत्त्वाची भूमिका बजावत असते. पत्नीने पतीच्या आर्थिक स्थितींचा विचार करावा आणि सर्व खर्च नियंत्रणात ठेवायला हवं. ती अनावश्यक खर्च करते का, पतीच्या पैशांचा गैरवापर करते का, हे पाहणे आवश्यक आहे. जर पत्नी आर्थिकदृष्ट्या जबाबदार असेल आणि तिने पतीच्या पैशांचा योग्य वापर केला असेल तर तिचे मन चांगलं आहे. जर ती अनावश्यक खर्च करते, पतीच्या पैशांचा गैरवापर करते तर तिचे मन वाईट असू शकते. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.